नमस्कार, महासागराच्या खरीखरीमध्ये मी कोकिळा पराते आपले स्वागत करते. आपल्या देशाचे रेल्वे मंत्री केवळ नावानेच वैष्णव नाहीत, तर आपल्या वृत्तानेही ते वैष्णव आहेत असे दिसते. महाकुंभात महास्नान करण्यासाठी रेल्वेचे महामहिम Ashwini Vaishnaw साहेबांनी भारतीय रेल्वेचे कवाडे सर्वांसाठी सताड उघडी करून टाकली. याच उघड्या कवाडातून म्हणजे दारातून हव्या तेवढ्या लोकांनी चेंगराचेंगरी करून प्रवेश घ्यावा आणि दारे बंद करावीत असा सर्व प्रकार मोठ्या जोमात सुरू होता. अशा परिस्थितीत ज्या बिचारा महाभागांनी आधीपासूनच पैसे खर्च करून आपले जागेचे आरक्षण केलेले होते, त्यांचे रक्षण करण्यासाठी त्या ठिकाणी ना पोलीस होते ना त्या ठिकाणी पॅरामिलिटरी फोर्स होता. ठरल्याप्रमाणे आपले कोट्यवधींचे आकडे कुठेही कमी पडू नयेत म्हणून आपले वैष्णव साहेब अगदी भरभरून रेल्वेचे डबे प्रयागराजला पाठवण्याचे पुण्यकर्म करीतच होते. परवा दिल्लीत चेंगराचेंगरी झाल्यावर आता यत्र तत्र सर्वत्र पॅरामिलिटरी फोर्स दिसू लागलेला आहे. पण परवा रात्रीच्या वेळी बेधुंद गर्दीत मार्गदर्शन करणारा किंवा गर्दीला नियंत्रित करणारा कोणी म्हणजेच कोणीच नव्हता. निमंत्रण करणारेही नव्हते आणि त्या निमंत्रणाची वाट पाहत बसलेले पुण्य कमावजनही कोणत्याही विचार न करता आपल्या पुण्याचा कुंभ भरावा म्हणून दणादण दणादण भर गर्दीत सामान सुमान घेऊन गर्दीगामी होत होते. नेहमीच्या सवयीप्रमाणे ऐनवेळी एका उद्घोषणाने ही गाडी इकडे येणार नसून तिकडे येणार आहे अशी घोषणा केली. त्यानंतर दिल्लीच्या जनतेचा जलजला असा काय उफाळून वर आला की सांगता सोय नाही. काहीही करून या प्लॅटफॉर्मवरून त्या प्लॅटफॉर्मवरती जायचेच आहे हाच एक मात्र निर्धार. आपल्या पायाखाली कोण तुडवले जात आहे, आपल्या मर्दानगीच्या प्रदर्शनामुळे कोण इकडे तिकडे पडलेले आहेत, कोण आडवे तिडवे होत आहेत, त्यांच्यावर उभे होऊन कोण पळत आहेत याची कोणालाही कसलीच तमा नव्हती. अत्यंत शिस्तीने प्रचंड गर्दीचा बेसुमार बेशिस्तपणा सातत्याने चालू होता. त्या ठिकाणी या अनावर जनांवर आवर घालण्यासारखी परिस्थिती उरलीच नव्हती आणि आवरण्यासाठी जे मनुष्यबळ असावे लागते तेही त्या ठिकाणी नव्हते. अशा स्थितीत सरकारी आकड्याप्रमाणे अठरा लोक महाकुंभात न जाता महाकुंभाच्या नावाचा जप करीत सरळ सरळ स्वर्गारोहण करत ते झाले. आपण इथे बसून त्या भीषण घटनेतील ग्रासित जणांच्या ससेहोलपटीची कल्पनाही करू शकत नाही. उद्घोषणा करताना आपल्या प्लॅटफॉर्मवर कोणकोणत्या ग्रहांची वक्रदृष्टी आहे ते उद्घोषक किंवा उद्घोषिकेला समजण्याचे कारण नव्हते. पण हा प्रचंड जनसागर कसा आवरावा, त्यांना कसे दिशादर्शन करावे यासाठी रेल्वेजवळ स्टेशन मास्तरांपासून भारवाहकांपर्यंत जी काही माणसे उपलब्ध होती त्यांचा उपयोग केला असता आणि जनतेने जास्त धावपळ करू नये, तुम्हाला घेतल्याशिवाय गाडी हलणार नाही असे जाहीर केले असते तरी मरणाऱ्यांची यादी बऱ्यापैकी कमी झाली असती. आता ज्या ज्या रुग्णालयात पोस्टमॉर्टमसाठी किंवा इलाजासाठी जे जे रुग्ण आणि त्यांचे नातलग जमा झालेले होते त्या रुग्णांना कोणी भेटू नये आणि रुग्णांनी नातेवाईकांना भेटू नये म्हणून प्रचंड पॅरामिलिटरी फोर्स तैनात करण्यात आलेला होता. ज्याप्रमाणे महाकुंभाच्या महास्नानावेळी झालेल्या चेंगराचेंगरीत सरकारी आकड्याप्रमाणे केवळ तीस लोकच मोक्ष प्राप्त करते ठरले, अजूनपर्यंत त्यात एकतीसाव्या मोक्ष प्राप्त करणाऱ्याचे नाव जाहीर करण्यात आलेले नाही. अगदी त्याचप्रमाणे दिल्ली येथील स्टेशनवर घडलेली घटना समजली पाहिजे. मागच्या बारा वर्षांपूर्वी कुंभ सुरू असताना तेव्हाच्या अलाहाबाद स्टेशनवरील गर्दीत बरेच लोक मरण पावले होते. त्यावेळी तेव्हाच्या कुंभाचे जे प्रभारी मंत्री होते त्या मंत्र्यांना आपला राजीनामा द्यावा लागला होता. त्यांनी तो दिला होता. पण आताच्या घटनेत कोणालाही राजीनामा देण्याची गरज वाटत नाही, कारण या सर्वांना मोक्ष मिळालाय असे आपण समजूया आणि आपण म्हणूया, वैष्णव जन तो तेणे कहिये. अशा घडामोडींसाठी बघत रहा महासागर. अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.